मांजरसुंबा येथे मनोज जरांगे पाटील यांची निर्णायक इशारा सभा, समाजासमोरील आव्हान आणि सरकारला थेट इशारा. Beed जिल्ह्यातील मांजरसुंबा येथे चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मराठा समाजाच्या भवितव्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि निर्णायक इशारा सभा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. या सभेला हजारो कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ही सभा मराठा आरक्षण आणि समाजाचे न्याय हक्क यासाठी निर्णायक टप्पा मानली जाते. मनोज जरांगे यांनी या सभेत स्पष्टपणे सांगितले की मराठा समाजाच्या मागण्या सरकारने त्वरित मान्य कराव्या, अन्यथा मोर्चा आणि आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्धार असल्याचा इशारा दिला. सभेला मोठ्या प्रमाणात उत्साही प्रतिसाद मिळाला, ज्यातून मराठा समाजाची एकसूत्री आणि ठाम आवाज उमटला. मनोज जरांगे यांनी आंदोलनाच्या धोरणांची रूपरेषा विविध स्तरावर ठरवली आणि आगामी मोर्चेपूर्वी आखणी देखील यावेळेस केलेली आहे. या सभेत बोलताना मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट केले की मराठा समाजाला त्यांच्या अधिकारासाठी कोणतीही तडजोड मंजूर नाही. आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकासासाठी सुधारणा अपेक्षित आहेत आणि जर या मागण्यांकडे दुर्लक्ष केले गेले तर आंदोलन आणखीन प्रचंड व चर्चेचा विषय बनेल. जात प्रमाणपत्र व इतर प्रशासकीय अडचणींचा निवारण होणे अत्यावश्यक आहे. सरकारने मराठा आरक्षणाबाबत ठोस कृती न केल्यास आंदोलनाची पायरी वाढवण्याचा निर्धार असल्याचे जाहीर देखील यावेळेस केले. आगामी एकोणतीस ऑगस्टला मुंबईत होणाऱ्या महाप्रदर्शनाआधी सरकारला न्याय निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन अजून व्यापक स्वरूपाचे होईल. मनोज जरांगे यांच्या या इशारा सभेने मराठा समाजात नवा उत्साह निर्माण केला असून आगामी काळात आंदोलन अधिक ठळक स्वरूप घेत असल्याचे दिसते. हे आंदोलन सरकारला त्यांच्या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्याचा दबाव निर्माण करत आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.